महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे हे अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. मात्र अशा अभ्यासू नेत्यांनी हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबद्दलचं जी प्रेस कॉन्फरन्स आज घेतली ती न समजण्यासारखी आहे, केवळ राजकारण करण्यासाठी आहे का असा प्रश्न उपस्थित करणारी आहे आणि वस्तुस्थिती न स्वीकारणारी आहे. या प्रकरणाची वस्तुस्थिती अशी आहे, मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी पहिली आहेच, दुसरी भाषा इंग्रजी आहे आणि तिसरी भाषा हिंदी भाषा ही शिकण्यासाठी उपलब्ध आहे. ज्यांना हिंदी भाषेशिवाय कुठलीही भाषा शिकायची आहे त्याला ती भाषा शिकण्याची परवानगी आहे. म्हणजे तिसरी भाषा ही हिंदी कंपल्सरी अनिवार्य नाही. मात्र तरीही राज ठाकरे आजच्या प्रेस कॉन्फरन्समधून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. जर 20 विद्यार्थी उपलब्ध असतील तर तिसरी अन्य भाषा कोणतीही घेता येईल अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख त्या परिपत्रकात आहे. मग जर असं असताना हिंदी भाषेची सक्ती केली जाते हे कशाच्या आधारावर ते म्हणतायत? शेवटी त्या त्या शाळेचं व्यवस्थापन असतं, शिक्षकांची नियुक्ती असते, बाकी सगळे विषय असतात आणि म्हणून 20 विद्यार्थी असतील तर स्वाभाविकपणे शिक्षक नियुक्ती आणि बाकी सगळ्या गोष्टी नीट होतील. पण समजा 20 विद्यार्थी नसतील तर काय? तर 20 विद्यार्थी नसतील त्या विद्यार्थ्याला सुद्धा तिसरी भाषा हिंदीशिवाय दुसरी शिकायची असेल तर त्याला ऑनलाईन पद्धतीने ती भाषा शिकण्याची परवानगी आहे, ती शिकवण्यात येईल. त्यामुळे समजा 20पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला हिंदीशिवाय तिसरी भाषा शिकण्यात येईल. त्यामुळे अतिशय स्वच्छ स्पष्ट उल्लेख असणारं परिपत्रक आहे. हिंदी भाषा उपलब्ध आहे, कंपल्शन नाही, तिसरी अन्य भाषा तुम्ही शिकू शकता. आता पुढचा मुद्दा, वारंवार ते गुजरातचा उल्लेख करतात, गुजरातमध्ये असं आहे, गुजरातमध्ये तसं आहे. प्रत्यक्षामध्ये गुजरातमध्ये सुद्धा तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा आहेच. तिथे हिंदी, इंग्रजी, संस्कृत या भाषासुद्धा शिकाव्या लागतात. गुजराती माध्यमाच्या ज्या तिथल्या शाळा ज्या आहेत त्या गुजराती माध्यमांच्या शाळामध्ये हिंदी, इंग्रजी, संस्कृत भाषा शिकावी लागते, 4 भाषा. आणि ज्या नॉन गुजराती माध्यमांच्या शाळा आहेत, म्हणजे गुजराती शिवाय अन्य भाषेच्या शाळा गुजरातमध्ये आहेत, तिथे सुद्धा गुजरातीसह हिंदी, इंग्रजी शिकावं लागतं. त्यामुळे जणू काय गुजरातमध्ये हिंदी भाषा नाहीच आहे अशा पद्धतीने जी विचार मांडणी चालली आहे ती पूर्णतः चुकीची आहे. मुळामध्ये असं आहे की खरं म्हणजे इंग्रजी भाषा काँग्रेसच्या काळाकडे दुसरी भाषा झाली, जगाच्या पाठीवर इंग्रजी भाषा अधिक बोलली जाते, आपली मुलं त्यासाठी तयार झाली पाहिजेत, तर स्वाभाविकपणे इंग्रजी असली पाहिजे दुसरी भाषा. तिसरी भाषा आली, ती तिसरी भाषासुद्धा त्या भाषेची तोंड ओळख आहे. ती भाषेचं प्रचंड मोठं काहीतरी ग्रंथ त्या विद्यार्थ्यांना शिकवले जाणार नाही आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पण ही वस्तुस्थिती नाकारून केवळ मराठीचं राजकारण तुम्ही जरूर करा, पण मराठी महाराष्ट्रात पहिलीपासून बालवाडीपासून कंपल्सरीच आहे, पण त्याबरोबर आणि मराठी असलीच पाहिजे, आलीच पाहिजे, पण त्याबरोबर तुम्ही हिंदीचा दुस्वास कशासाठी करताय? कारण ज्याचा उल्लेखच केला नाही, जी कंपल्सरी नाहीच आहे ती तुम्ही कंपल्सरी सांगत एक प्रकारे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची, पालकांची दिशाभूल करतात आणि हे तुम्हाला शोभणारं नाही.